देवदर्शनासाठी प्रवाशांना घेऊन निघालेल्या तवेरा कारनं हेरले फाट्याजवळ एका मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिली. तवेराची धडक एवढी जोरात होती की दुचाकीवर पाठीमागं बसलेली व्यक्ती 9 फूट उंच हवेत उडाली आणि ज्या गाडीनं धडक दिली त्याच तवेराच्या बोनेटवर आदळली. अशा परिस्थितीत भरधाव तवेरानं त्या जखमीला जवळपास 100 फूट फरफटत नेलं. या अपघातात हेरले इथं रहिवासी मोहम्मद खतीब गंभीर जागीच ठार झाले, तर मोटरसायकलस्वार राजाराम माने जखमी झाले. हा अपघात आज सकाळी 8:30च्या सुमारास हेरले इथल्या हृदया हॉस्पिटलसमोर घडला. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथे राहणारे राजाराम दत्तू माने हे आपल्या हिरो होंडा मोटरसायकलवरून Kolhapur सांगली महामार्गावरून हेरले गाव बायपास रोडजवळ असणाऱ्या आपल्या घरी निघाले होते. दरम्यान सांगलीहून आदमापूरच्या दिशेनं निघालेल्या तवेरा गाडीनं मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिली. हेरले इथल्या हृदया हॉस्पिटलसमोर हा अपघात झाला. भरधाव आलेल्या तवेऱ्याच्या धडकेत दुचाकीवरील मोहम्मद खतीब वेगानं हवेत उडाले आणि तवेराच्या बोनेटवर पडून 100 फूट फरफटत गेले. मोहम्मद खतीब यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं ते जागीच ठार झाले, तर मोटरसायकलस्वार राजाराम माने जखमी झाले. अपघातानं तवेरासह चालकानं पलायन केलं. घटनास्थळी दाखल झालेल्या शिराज बारगीर, आयुब पेंढारी, अफजल पठाण या कार्यकर्त्यांनी त्या तवेराचा पाठलाग केला. हालोंडी गावच्या हद्दीतील टोल नाक्याजवळ अपघातग्रस्त तवेरा अडवली. त्यावेळी तवेरा चालक प्रमोद पाटील यांना टॉमी काढून कार्यकर्त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. अपघाताची माहिती मिळताच हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अपघातग्रस्त कारसह चालकाला ताब्यात घेतलं. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.